Dhule Solapur महामार्गावरील गरताड गावाजवळ भरधाव वेगाने आलेल्या ट्रकने एका चारचाकी वाहनाला उडवलं. या अपघातात मुंबई येथे कार्यरत असणारे न्यूज स्टेट महाराष्ट्राचे माजी रिपोर्टर, dhule तालुक्यातील बोरकुंड येथील रहिवासी harshal bhadane Patil यांचा जागीच मृत्यू झाला. तर अपघातात अन्य दोघ जण गंभीर जखमी झाले आहेत. harshal bhadane हे बोरकुंड येथे आपल्या गावी आले होते. ते dhule शहरात काही कामानिमित्त गेले होते. सायंकाळी बोरकुंड गावी परत येत असताना समोरून भरधाव वेगात आलेल्या ट्रकने त्यांच्या कारला उडवलं. यावेळी harshal bhadane यांनी स्वतःला वाचवण्यासाठी वाहनातून उडी मारण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचवेळी ट्रकच्या मागील चाकात येऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर कारमधील अन्य दोघं जण गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या ट्रकने गरताडपासून ते dhule शहरापर्यंत अनेक वाहनांना धडक दिल्याने हिट अँड रनचा प्रकार असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. या घटनेमुळे dhule शहरात एकच खळबळ उडाली असून ट्रक चालकासह वाहकालाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर उपमुख्यमंत्र्यांनीही या घटनेची गंभीर दखल घेत दोषींवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. तर टीव्ही journalist असोसिएशननेही harshal bhadaneंच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचं सांगितलंय.
आज संध्याकाळी गरताड या गावाजवळ एका ट्रकने तीन व्यक्तींना, एका चारचाकी वाहनात असलेल्या तीन व्यक्तींना उडवल्याची माहिती मिळाली आणि सदर ट्रक हा चाळीसगाव चौफुली मार्गे dhule शहर येथे चाळीसगाव क्रॉस इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ येऊन जे बांधकाम होतं तिथेही दोन वाहनांना त्यांनी उडवलं होतं आणि इथं थांबलेला होता. सदर अपघातामध्ये एक वार्ताहर मयत झाल्याची आम्हाला बातमी मिळालेली आहे. एक त्यातला गंभीर जखमी आहे आणि एक किरकोळ जखमी आहे. असे दोघं जखमी सध्या उपचार घेत आहेत. सदरच्या अपघात करणारा ट्रक चालक आणि त्याच्या सोबतचा क्लीनर यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. सदरचा ट्रक, अपघातग्रस्त ट्रक जो आहे तो इथून मोहाडी उपनगर पोलीस स्टेशन येथे रवाना करीत आहोत.
अतिशय मनमिळाऊ आणि मेहनती पत्रकार म्हणून harshal bhadane यांचं नाव घेतलं जात होतं. त्यांनी खानदेशातून मुंबईत येऊन आपला एक वेगळा ठसा उमटवला होता. सोशल मीडियावर सक्रिय असणारे harshal bhadane times now Marathi या डिजिटल चॅनलचे रिपोर्टर होते. त्यांनी काही काळ न्यूज स्टेट महाराष्ट्रमध्येही काम केलं होतं. त्यांच्या कामात सातत्य आणि अत्यंत प्रामाणिकपणा होता. न्यूज स्टेट महाराष्ट्रकडून harshal bhadane यांना भावपूर्ण श्रद्धांजली.